नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आता आर टी ओ बंद आहे म्हणायचं नाही, आर टी ओला सुट्टी आहे हे काय सुद्धा म्हणायचं नाही, पाऊस आहे म्हणायचं नाही, मला वेळ नाही म्हणायचं नाही. आपल्या संगणकावरून, आपल्याच मोबाईलवरून तुमचं लायसन नूतनीकरण करायचं आहे, लायसनची नूतनीकरण करायची आहे, तुम्हाला लायसनचा पत्ता बदली करायचा आहे, कंडक्टरचे लायसन बिल्लेसुद्धा ऑनलाईन रिन्यू होतात. शिवाय शिकाऊ परवाना हा घर बसल्या ऑनलाईनवरनं तुमच्या मोबाईलवरनं तुम्ही काढू शकता. त्याच्यामुळं आता गुरु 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 R T O R T O R T O काहीही म्हणायची काही गरज नाही. आर टी ओवाल्यांचा एक रोखठोक धंदा आहे. ऑफलाईननं त्यांना काम करायला मजा वाटते आणि मग आर टी ओवाले म्हणतात या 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 या, कागद घेऊन या, कागद घेऊन या आणि हजार रुपये द्या आणि तुम्ही जावा. हा त्यांचा एकमेव आर टी ओचा अजेंडा आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं हे आपलं काम करायचं आहे, कारण ह्यांना कागदच कुठले द्यायचे नाहीत ना. आपल्याच मोबाईलवरून डिजिटल प्रोग्राम अंतर्गत ही सगळी कामं करायची आहेत आणि आर टी ओला चांगला धडा शिकवायचा आहे. नुसतंच म्हणायचं नाही आर टी ओवाले पैसे खातात, पैसे खातात, पैसे खातात, लुटतायत, हे आता म्हणायचंच नाही. प्रत्येकानं संगणकाचा वापर करा आणि आपापली आर टी ओची कामं ही तुम्ही ऑनलाईनच करा, तुमच्या मोबाईलवरनं सुद्धा करू शकता. Aadhaar, O T P verification track या कायद्यानुसार आपणाला ही कामं करायची आहेत आणि कुणीच आता घाबरायचं नाही, काहीसुद्धा नाही. जर तुमचे ते संगणकावरची कामं तात्काळ जर ते करत नसतील, अठ्ठेचाळीस तासात करत नसतील, अप्रुव्हल त्याला देत नसतील, तर तुम्हीसुद्धा आपल्या मोबाईलद्वारे संगणकाच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री, परिवहन सचिव, आयुक्त ह्यांना सरळ त्या आर टी ओ अधिकाऱ्यांची तक्रार करायची. त्या तक्रारीची दखल घेतली जाते आणि आर टी ओवरती सुद्धा चौकशी होते. हे मात्र कोणीही विसरू नका. प्रत्येकानं संगणकाच्या माध्यमातून काम करा, आपल्या मोबाईलचा वापर करा. आणखीन आर टी ओची कामं ही स्वतःची कामं स्वतः करा. आर टी ओला न जाता आपल्याच खात्यातून, आपल्याच मोबाईलवरून ई पेमेंट करा. तुमची कामं चोख होतात. आपण खाली भेतो साहेब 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 करून आणि गुरुही आपणाला भीती घालतो, लई साहेब कडक आहे, लई साहेब कडक आहे. काय साहेब कडक आहे? गुरु देतोय त्यांना ना पैसे आणि मग ते आर टी ओवाले खातायत आणि मग ते मजा मारतायत आणि त्यांना ऑफलाईन ही हवी आहे. तर आता ऑफलाईनचा फंडा प्रत्येकानं सोडा आणि पेपरलेसनं काम करा. संगणकाच्या माध्यमातून आपली कामं करा. आपल्या मोबाईलवरून आपली कामं करू शकता आणि करायची आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.